काय परिस्थिती आहे हो? आरोग्य सुविधा नाही तुम्हाला आतापर्यंत. माणूस आजारी पडला, काही अर्जन्सी इमर्जन्सी आली की मुंबई, इथं का नाही एखादं उत्तम हॉस्पिटल? इथं का नाही जिल्हा रुग्णालय? आरोग्य सुविधा देण्याचं काम प्रसादजी भोईर करतील. या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला हवं, पण दुर्दैवाने या सगळ्या विकासाच्या गोष्टीला बाजूला सारला जाव्यात आणि आपल्या अडीच वर्षाचं अपयश लपवलं जावं यासाठी त्यांनी या निवडणुकीच्या प्रचारात नवीन नवीन मुद्दे आणायला सुरुवात केली. सगळं सामाजिक वातावरण गढूळ करून टाकलंय. पूर्वी आम्हाला शाळेत शिकवलं जायचं, दगडावर दगड घासला की ठिणग्या उडतात आणि मग अग्नीचा शोध लागला. आता ह्यांना नवा शोध लागलाय, जातीवर जात घासली, धर्मावर धर्म घासला की ठिणग्या उडतात, मग आग पेटते आणि त्याच्यावर आपल्या सत्तेची पोळी भाजून घेता येते. जाती जातीत वितुष्ट निर्माण करायचं काम सुरू केलं, धर्माधर्मात भांडण लावायचं काम सुरू केलं. हे आता बोलायला लागले, बटेगा तो कटेगा. अरे हा महाराष्ट्र आहे, रुमना बाजूला टाकून दिल्लीच्या तख्ताला धडका देणारा महाराष्ट्र. काल म्हणे उपमुख्यमंत्री आले होते, मंत्री, खासदार, आमदार सगळे इथं होते. पाच वर्ष त्यांचेच इथं आमदार आहेत. त्यामुळे मला असं वाटलं की आता पेणचा काही विकास करायचा राहिलाच नसेल. या निवडणुकीत त्यांनी जाहीरनामा सुद्धा काढला नसेल, कारण सगळंच करून झालं असेल. मला प्रश्न पडला, कालच्या सभेत ते काय बोलले असतील? सगळंच केल्यावर आता बोलायचं काय? मी नेहमी एक गोष्ट सांगतो, एक सद्ग्रस्त होते, रोज सकाळी कामावर जायचंय, दुपारपर्यंत काम करायचंय, दुपारच्या सुट्टीत सगळ्यांबरोबर जेवायला बसायचंय. त्या दिवशी पण ते जेवायला बसले, डबा उघडला, डबा उघडून बघितलं, डब्यात खिचडी. म्हटले धत्तेरी की खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही, पण खाल्ली मुकाटपणे, करतो काय. दुसऱ्या दिवशी परत कामावर गेले, परत दुपारपर्यंत काम केलं, दुपारच्या सुट्टीत परत सगळ्यांबरोबर जेवायला बसले, परत डबा उघडला, डबा उघडून बघितला, डब्यात परत खिचडी. अरे काय कटकट आहे राव, रोज खिचडी खिचडी, पण खाल्ली निमूटपणे. तिसऱ्या दिवशी परत कामावर गेले, दुपारपर्यंत काम केलं, दुपारच्या सुट्टीत परत जेवायला बसले, डबा उघडला, डब्यात परत खिचडी. काय वैताग आहे राव, खिचडी खिचडी खिचडी, वैताग आलाय नुसता. त्याची ही तनतन शेजाऱ्यानं ऐकली आणि शेजारी त्याला म्हणाला, हिथं बोलून काय उपयोग आहे का, त्यापेक्षा घरी जाऊन बायकोला सांग, बाई ग मला खिचडी आवडत नाही, दुसरं काहीतरी बनवून दे, हिथं तनतन करून काय उपयोग आहे का. तसा तो म्हणला, हे बघ माझं अजून लग्न झालं नाही, त्यामुळं मला बायको नाही, त्यामुळं माझा स्वयंपाक मीच बनवतो आणि मला खिचडीशिवाय दुसरं काय बनवता येत नाही.
चिनाबच्या पल्याड जाऊन अब्दालीच्या नंग्या ठेचणारा महाराष्ट्र, बचेंगे तो और भी लढेंगे मनात उत्तरे थैमान घालणारा महाराष्ट्र, मरहट्टा हूं मारूंगा तो चढकर मारूंगा असं कडाडणारा महाराष्ट्र. हा महाराष्ट्र ना बटेगा ना कटेगा, लढेगा, जीतेगा और आगे बढ़ेगा. आमचा शिवसैनिक ज्यावेळी हातामध्ये शिवबंधन बांधतो ना, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अठरा पगड जातीचा महाराष्ट्र एकसंघ ठेवायची शपथ घेतो. हा शिवबंधन ज्यावेळी आमचा शिवसैनिक बांधतो ना, त्यावेळी महाराष्ट्रातल्या प्रत्येक स्त्रीची सुरक्षा, तिचा सन्मान राखेन असं वचन देतो. जगातला पहिला सर्जिकल स्ट्राईक शिवाजी महाराजांनी केला. लाल महालात शाहिस्ता खानाची बोटं छाटली आणि वाऱ्यासारखे आलेले महाराज तीरासारखे निघून गेले. काही वेळानंतर लाल महालातला गोंधळ संपला आणि शाहिस्ता खानाची एक बेगम धावत धावत शाहिस्ता खानाकडे आली. हुजूर, क्या हुआ? हमारी बेटी गायब है, हमारी बेटी गायब है हुजूर. त्यावेळी शाहिस्ता खान तिला म्हणाला, शिवाजी राजांची माणसं आपल्या पोरीला हात लावणार नाहीतच, पण जर चुकून तसं काही घडलं असेल तर बेफिक्र रहा, शिवाजी राजे पोटच्या लेकीसारखीच तिची काळजी घेतील. हे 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 महाराष्ट्राचं चारित्र्य आहे. हे स्त्रियांचा सन्मान आणि स्त्रियांची सुरक्षा. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते. स्त्री सुरक्षा आणि स्त्री सन्मानासाठी त्यांनी शक्ती कायदा संमत केला. पण गेल्या अडीच वर्षात या महायुती सरकारनं संमत झालेला शक्ती कायदा ना केंद्राकडनं मंजूर करून आणला ना त्याची अंमलबजावणी केली. काय अवस्था आहे महाराष्ट्राची? गेल्या वर्षभरामध्ये सत्तेचाळीस हजार महिला अत्याचाराचे गुन्हे नोंद झालेत एनसीआरबीच्या अहवालानुसार. रोज एकशे एकोणतीस महिलांवर अत्याचार होत आहेत महाराष्ट्रात. सव्वीस हजार मुली आणि महिला गायब झाल्यात गेल्या एका वर्षात. शिवछत्रपतींचा महाराष्ट्र, स्त्री सुरक्षा, स्त्री सन्मान हे आमचं पहिलं काम असलं पाहिजे. पहिलं. अहो, त्या बदलापूरमध्ये साडेतीन वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार झाला, सगळा बदलापूर पेटून उठलं, तर त्यांच्यावर सुद्धा लाठी हल्ला केला गेला. का आम्ही आमच्या लेकरांसाठी भांडायचं नाही? अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन चाललं होतं, त्यांच्यावर लाठी हल्ला, माझी भगिनींवर लाठी चालवली का? न्याय हक्कासाठी त्यांनी भांडायचं नाही. वारकऱ्यांवर लाठी हल्ला केला, आपल्या माय पंढरीसाठी लढणाऱ्या बारसू प्रकल्पग्रस्तांवर लाठी हल्ला केला का? हे कुणाचं राज्य आहे? कुणासाठी आहे?
हे लोकांचं राज्य लोकांचं राहिलं पाहिजे. लोकांच्या हितासाठी, लोकांच्या कल्याणासाठी ते असलं पाहिजे. ज्या युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांनी राष्ट्र उभा केलं, त्या महाराजांचा पुतळा हे नीट उभा करू शकले नाहीत. मालवनाथ महाराजांचा पुतळा अवघ्या आठ महिन्यात कोसळला आणि हे सांगतायत पुतळा वाऱ्यानं कोसळला. पुतळा वाऱ्यानं नव्हे, तुमच्या भ्रष्टाचारानं पोखरलेल्या व्यवस्थेनं कोसळला. पुतळा नव्हे, इथली अस्मिता कोसळली. पुतळा नव्हे, इथला स्वाभिमान कोसळला. पुतळा नव्हे, इथली नैतिक मूल्य ढासळली. परवा एक शिवभक्त मला म्हणाला, आठ महिन्यात बांधलेला पुतळा कोसळला, मात्र साडेतीन वर्षापूर्वी महाराजांनी उभारलेला सिंधुदुर्ग किल्ला मात्र अजून जसाच्या तसा आहे. पुतळा कोसळतो, पण साडेतीनशे वर्षापूर्वीचा सिंधुदुर्ग मात्र जसाच्या तसा राहतो. महाराजांनी सिंधुदुर्ग बांधताना काय मिक्सर वापरला असेल? मी त्याला म्हटलं, मिक्सर काही का असेना, पण त्या मिक्सरमध्ये प्रामाणिकपणा होता एवढं मात्र नक्की. त्या मिक्सरमध्ये.